राधा ने मधुबन में ढूंढा, मीरा ने मन में पाया. राधा ने मधुबन में ढूंढा, मीरा ने मन में पाया. राधा सूरत दीवानी. राधे. बस, आपलं घड्याळ थांबत नाही. मीरा के प्रभु गिरधर नागर, हो मीरा के प्रभु गिरधर नागर, राधा के मनमोहन. बस. मेरे नाथ प्रेम केलं गोपिकांनी, गोपिकांनी प्रेम केलं माझ्या मीराजीने. ज्याला आम्ही प्रेम म्हणतो ते नाही मित्रांनो. मी बोललोय, जिथे सर्व वासना संपतात त्याला प्रेम म्हणतात. ह्या गोपिका जेव्हा भगवंत बासुरी वाजवतात वेड्या होतात. कोणी आपल्या सासू सासऱ्याची सेवा करते सेवा विसरते, कोणी आपल्या मुलाला दूध पाजते तेही विसरते. भगवंताकडे येतात, भगवान परीक्षा घेतात. पौर्णिमेची रात्र आहे आणि या गोपिकांसमवेत गोपिकांना भगवंत महाराज लीलेचा आनंद देतात. ह्या गोपिका कोण आहेत ऐका. त्रेतायुगातले साधू संत राम प्रभूचं स्वरूप पाहतात आणि देवाला म्हणतात, देवा आम्हाला बायका करून घ्या. भगवान म्हणले, मी या जन्मात एक पत्नी एक वचनी एक बाणी आहे. पुढच्या जन्मामध्ये त्याच गोपिका आज गोपी बनून येतात, ते साधू गोपी बनून येतात, वेद वेदांताच्या रीचा गोपी बनून येतात. सर्वसामान्य समजू नका मायबाप. आणि त्या आज भगवंत सर्वांसमवेत महाराज लीलेचा आनंद देतात. गोपिकांना अभिमान होतो म्हणून भगवंत अंतर्धान होतात. इथे गोपीगीत प्रकट होतं. एक श्लोक.
स्टेटस स्टेटस. ए दिन्या, बदली तो आपलं. दिन्या, बदली तो, बदली बदली.
आली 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 आली. राधा एक मीरा. आली आली आली.
वर करा ना यांच्या.
लाईट आणि लाईट.
ए, बंद कर ना, बंद करा.
राम राम राम. आज चालू झालं वाटतं म्हणूनच हे हसले. ऐका ऐका ऐका, मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. भगवंत महाराज लीलेचा आनंद देतात, गोपिकांना अभिमान होतो, भगवंत दूर दूर जातात, तिथे जय गोपीगीत प्रगट होतं. एक श्लोक, जयति ते धिको जन्मना प्रज श्रयत इंदिरा शाश्वतत्र हि दैत दृश्यता दीक्षुतावकाश स्वयि धृता सह त्वां विचिन्वते. बस. विषजलाप्यया व्याल राक्षसा. गोपीगीत माने भगवंताच्या विरहाने व्याकुळ झालेले गात, जे भगवंताच्या स्तुती गातात तेच गोपीगीत प्रगट होतं. भगवान प्रगट होतात, परत महाराज लीलेचा आनंद देतात. आता मात्र भगवंत 11 वर्ष 64 दिवसात झाले. भगवान विचार करतात किती दिवस गोकुळामध्ये राहायचं. इकडे कंस अक्रूरजींना पाठवतात, मी एका मिनिटात आता लग्न मंडपात जातो, 11 आपले वाजायला, 11:15 वाजायला 5 मिनिट बाकी आहेत, लग्न लावूयात आपण, अतिरेक नको, थंडी वाढली, मला माहिती, मला कल्पना आहे, माझे पाय गारटले, उद्या सॉक्सच घालून यावं लागतं. <laughs> ऐका ऐका, 2 मिनिटात म्हटलं लग्न मंडपामध्ये जातो, उर्वरित कथा भाग आपण उद्या पाहूयात. उद्या आपल्या कथेचा सांगता समारंभ आहे, म्हणून 2 मिनिटात फक्त ऐका.
तोच पीछे
भगवान विचार करतात गोकुळामध्ये किती दिवस राहावा. इकडे अक्रूरजीला वसुदेवजी पाठवतात. फार गोड प्रसंग आहे. वसुदेवजी गोकुळामध्ये येतात, नंद बाबाला सर्व वृत्तांत सांगतात. बाबा मी धनुर्यज्ञासाठी आलोय. नंद बाबा यशोदा माता रुदन करतात. भगवान रात्रभर समजून सांगतात, गोपिका मानत नाहीत. या नंदाची अंगणी मिळाल्या गवळणी, डोळ्यात अश्रू येतील, दगडाला पाझर फुटेल, एवढा गोड प्रसंग आहे. त्याच्यात शिरलो तर 3 तास मला लागतील. ये ब्रजवासी महात्मा आहे बाबा.
असते आता नाही म्हणले.
त्यामुळे भगवान गोपिका भगवंताच्या विरहामध्ये व्याकुळ होतात. नको जाऊ रे कान्हा, नको जाऊ, मत जाओ कान्हा मथुरा को, मत जाओ मत जाओ. गोपिका रुदन करतात. गोपिका यशोदेला म्हणतात, अगे यशोदा, कुठे आहे कान्हा? यशोदा माताही म्हणते तुमचा कान्हा जाणार, नको जाऊ रे कान्हा. शेवट भगवान म्हणतात देव बोले अक्रूराशी वेगी हाकी हाकी रथासी, या गोपीच्या शोकाशी न पहावे माझाशी. भगवान मथुरेला जातात. मथुरेला गेल्यानंतर कंसाचा एका बुकीत वध करतात. कंसाला जरा मारूयात व्यवस्थित. ऐका, भगवान मथुरेमध्ये जातात, कवलिया पीठ नावाच्या हातीला त्याला मारतात. पुढे जातात, धोबी मामाला दिसतो, धोबी मामाला वस्त्र मागतात एका बुकीत. धोबी मामा वस्त्र देत नाही, एका बुकीत स्वाहा करतात. पुढे जातात, दर्जीकडे जातात, वस्त्र लहान करून घेतात, आपल्या मित्रांना देतात. पुढे जातात, एक कुब्जा नावाची दासी आहे, तिच्याकडनं चंदन लावून घेतात. पुढे जातात, सुदाम नावाचा ब्राह्मण आहे, ते भगवंताच्या गळ्यामध्ये तिलक करतो. चंदन झालं, माळा झाली. आता पुढे जातात, शिवधनुष्याचा भंग करतात. आता मात्र शिवधनुष्यात जेव्हा भंग होतो त्याचा आवाज कंसाच्या कानावरती जातो. कंस घाबरतो आणि कंसाला तो काळा सलोना श्याम सलोना दिसतो. अरे वैराने का होईना पण भक्ती करतो, त्याचं नाव घेतो. परिणाम भगवान कंसाच्या दरबारामध्ये तो कंस माझ्यासारखा उंच सिंहासनावरती बसलेला आहे. भगवान शंड आणि मुष्टिकाला एका एका बुक्कीमध्ये मारतात. कंस माझ्यासारखा सुंदर सिंहासनावरती बसलेला. भगवान एक छलांग लावतात, कंसाचे केस पकडतात, खाली ओढतात. मामा आठव, मामा आठव, मामा आठव. अरे मामा, ज्यावेळेस माझ्या आईचे केस ओढत होता यशोदा मात देवकी मातेचे, तेव्हा तिला ह्याच वेदना होत असतील. मामा आठव. जैसी करणी वैसी भरणी. भगवान खाली ओढतात, एक मुष्टी प्रहार करतात, कंसाचा वध करतात. राम नाम सत्य. सर्व आनंदाने थै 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 नाचतात. जरासंधाला कळतं, जरासंध 17 वेळेस मथुरेवरती स्वारी करतो, 18 वेळेस ब्राह्मणाच्या साठी भगवान निघून जातो. इथे भगवंताचं नाव पडतो रणछोड, मोठ्या प्रेमाने भोले रणछोड भगवान की बस.
जय.
पुढे भगवंत द्वारिका वसवतात. रेवत नावाचा राजा, त्याची कन्या रेवती, तिच्यासोबत भगवान बलदाऊ विवाह करतात. ऐका, रेवत नावाचा राजा त्रेतायुगामधला आहे आणि भगवान द्वापार युगामधले. त्रेतायुग आणि द्वापार युग फार मोठा डिफरन्स आहे. रेवतीची हाईट फार आहे, रेवतीचं लग्न होत नाही म्हणून रेवत नावाचा राजा ब्रह्मदेवाकडे जातो. ब्रह्माला म्हणतो, देवा माझ्या पोरीचं माझ्या लेकीचं लग्न करा, काय करू मी? भगवान ब्रह्मा म्हणतात, अरे राजा काळजी करू नकोस, पृथ्वी लोका मृत्यूमध्ये जा. भगवंताने जन्म घेतला शेष नारायणाच्या रूपामध्ये भगवान बलदाऊ आले, त्यांना तुझी मुलगी दे. ज्यावेळेस रेवत नावाचा राजा येतो, बळीराम दादा एवढीसे दिसतात आणि रेवती मात्र फार उंच दिसते. त्रेतायुगामधली ते द्वापार युगामधले भगवान बलिराम दादा एवढूसेच आहे, रेवती मात्र फार उंच आहे. मग काय करतात आता यांचं लग्न होणार कसं? बळीराम दादा म्हणले सासरी बुवा काळजी करू नका, हम आहे ना. बरेच जावई सासऱ्याला म्हणतात सासऱ्या काळजी करू नको, मी आहे ना, काळजी करू नको. चांगली गोष्ट आहे, मदत करणं चांगली गोष्ट आहे. बळीराम दादा नांगर बाहेर काढतात, नांगर त्या रेवतीच्या डोक्यावर ठेवतात आणि तिला जेवढं पाहिजे आपल्या हाईटनुसार ऍडजस्ट करतात. रेवती लहान होते, लग्न होतं, भगवान विचार करतात दादानी स्वतःच लग्न केलं, माझ्या लग्नाचा काही विचार केला नाही, 11 वाजले, माझ्या लग्नाचा काही विचार केला नाही, माझं मलाच बघावं लागेल. म्हणून विदर्भ नरेश भीष्मक राजाची कन्या रुक्मणी माता देवाला पत्र लिहिते. भगवान पत्र वाचतात, फार गोड आहे. भगवान पत्र वाचतात आणि रुक्मणी मातेचं हरण करतात. कसं हरण करतात? भगवान रुक्मणी मातेचं हरण करतात आणि ज्यावेळेस हरण करून जातात, रुक्मणी मातेचा भाऊ रुक्म्या भगवान त्याला हरवतात, शिशुपालाला हरवतात, रुक्मणी मातेचं हरण करतात, द्वारिकेमध्ये आणतात आणि मोठ्या थाटामाटामध्ये रुक्मिणी मातेचा विवाह. त्या विवाह सोहळ्याचा आपण आनंद घेऊयात. नवरी नवरदेवाला पाठवा. काका बरोबर 11:30 वाजले, 5 मिनिटात लग्न आपलं आणि आपल्या कथेला विराम. भगवान येतात, सर्वांनी भगवंताचं स्वागत करायचंय. सर्वांनी मोठ्या प्रेमाने भगवान नवरी नवरदेवाचं स्वागत करा. नवरी नवरदेव येतात, पंडितजी इथे आले, लग्नाचा आनंद आपण घेणार आहोत. सर्वांनी मोठ्या प्रेमाने भाव से तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे,
तेरा किसने किया श्रृंगार सावरे, तेरा किसने किया श्रृंगार सावरे.
लगे दूल्हा सा श्रृंगार सावरे,
लगे दूल्हा सा श्रृंगार सावरे,
लगे दूल्हा सा श्रृंगार सावरे,
लगे दूल्हा सा श्रृंगार सावरे.
तेरा किसने किया श्रृंगार सावरे,
तेरा किसने किया श्रृंगार सावरे.
ताली ताली ताली, भगवान आ रहे, सभी लोग ताली बजाइए, स्वागत कीजिए भाव से. तुमची गादी इकडे घ्या आता.
श्यामा का सेहरा सुहाना, श्यामा का सेहरा सुहाना लगता है, रुक्मिणी का तो दिल दीवाना लगता है। श्यामा का सेहरा सुहाना लगता है, रुक्मिणी का तो दिल दीवाना लगता है।
राधे. बस. बघा हो, ह्या कलवऱ्या नटून थटून बसल्या, बिचाऱ्या थकून गेल्या. कधी बाबा आम्हाला बोलवतो, कधी लग्न लावतो. 11:15 म्हटला, 11 11:15 वाजून गेले नाही का? फार गोड, किती गोड बघा. भगवंताच्या सखिया येतात, भगवंत तसं रुक्मणी मातेचं हरण करतात. त्या झाकीचं आपण दर्शन करणार होतो, पण थंडी कारणाने ते राहू दिलं. फक्त विवाह सोहळा आपण करूयात. सर्वांना अक्षदा मिळाल्या असं समजा. अक्षदा मिळाल्या का नाही? नसेल मिळाला तरी हो हो म्हणा. इथे पंडितजी आहेत. काका काका मंत्र म्हणतील.
अहो म्हणा ना हो, म्हणा ना हो.
अंतरपाठ धरायला माननीय श्री देवीदासराव तिडके आणि सोमनाथ तिडके यांनी लवकर अंतरपाठ धरायला या. नवरीचे मामा नवरदेवाचे मामा पुढे या. नवरीचे मामा नवरदेवाचे मामा पुढे या. लग्नाला वेळ होते. आणि ऐका, आता लग्न झालं की कोणी जाण्याची गडबड करू नका. पोरो, ए पोरो, सगळ्या तुम्ही आहेर आणला ना सगळ्यांनी? या पोरांकडे द्या, सगळ्यांनी पोरांकडे द्या, नावं द्या, नावं लिहून घे, नावं लिहून द्या त्यांच्याकडे. हे पोरो, सगळ्यांनी आहेर घ्या तो, कारण बिचारे जातील, उशीर झाला, गडबड गोंधळामध्ये आहेर जाईल, माझं नुकसान होईल. अरे फुलं की होली, बापरे, फुलं आणले का पागळ्या? एक क्विंटल फुलं आणले. हे होऊ द्या मग 5 मिनिटं उशीर, आपण लगेच मंगलाष्टक करूयात. आणि 5 मिनिटात फुलो की होली तुम्ही कधीच बघितली नाही, ती आपण करूयात फुलो की होली. या होळीचा आपण आनंद घेऊयात. तोपर्यंत तुम्ही पोरांनी सगळ्यांनी दोन.